नमस्कार मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे मी कमलेश गुंजाळ.
बाजू का म्हणतो जा ना.
मित्रांनो, आज आपण वाळकी नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर आणि संदीप शेठ जाधव यांच्या फार्मवर आलो आहोत आणि त्यांनी महाराष्ट्रात खूप मोठा प्रोजेक्ट चालू केला मित्रांनो. जे नमस्कार साहब जी, हमारे महाराष्ट्र में आपका स्वागत है.
नमस्कार.
आमच्या महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं चॅनल मराठी आहे, त्यामुळे हिंदीत आम्ही काही जास्त बोलत नाही, तुम्ही फक्त मान हलवा. होय साहेब, आपले मित्र आहे, त्यांची ओळख करून द्या.
नमस्कार. हे सुरेंदर भाई, हे सुरेंदर भाई, रफिक भाई, हे माझे जींचे मित्र आहेत.
हा,
आमचा आधीपासूनचं मैत्री आमची. मग आता आम्ही काय केलं, आमचा जुना व्यवसाय म्हशीचा, खूप परंपरागत आमचा व्यवसाय म्हशीचा. पण म्हशी महाराष्ट्रात आपल्या तिथं काय व्हायला लागलं, म्हशीच्या किमती काहीची काही व्हायला लागल्या, वाढल्या किमती खूप, घ्यायला अडचण व्हायला लागली, माल कमी पडायला लागला आम्हाला. म्हणून आम्ही जिंदवरून माल मागवायचं सुरू केलं. यांना तिथं आम्हाला यांचं सहकार्य खूप मोठ्या प्रमाणात असतं, एकदम चांगल्या खात्री, तिथंच खात्री करून घेतो आम्ही. आणि इथं आल्यानंतर पण सगळ्या प्रत्येक म्हशीची खात्री देऊनच विकतो आम्ही. बिना खात्रीची म्हैस आमच्याकडे एक पण म्हैस आम्ही देतच नाही. दुधाचे जे आम्ही सांगू ती चार टाईम, इथं तीन टाईम चार टाईम लोक पिळून घ्यायची आणि मग गायची व्यव- याची म्हशी खरेदी करायची.
तुमच्या डेअरी फार्मची ओळख सांगा ना.
आमचा हरियाणा डेअरी फार्म, हरियाणा डेअरी फार्म नावाने आम्ही इथे हे सो- हे केलेलं आहे.
फार्म केलाय हरियाणा.
हा, हरियाणा.
आणि मित्रांनो, हरियाणातील व्यावसायिक आपल्या तालुक्यात आलेत, म्हणजे नगर तालुक्यात येऊन त्यांनी म्हशीचा व्यवसाय चालू केला आहे आणि त्यांचे पार्टनर आपले संदीप जाधव सर आहेत आणि यांनी खूप मोठा व्यवसाय चालू केला आहे, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभारी आहोत. संदीप सर, शेतकऱ्यांना कमी बजेटमध्ये, किती बजेटमध्ये म्हैस देतात तुम्ही?
हा, कमीत कमी बाजारपेक्षा आमच्याकडे दहा पंधरा वीस हजार रुपयांनी बाजारपेक्षा आम्ही कमी विकायचं हे केलं.
कमी बजेटमध्ये देत आहे.
म्हणजे जे काय आम्हाला माल आला, आमचा असं निर्णयच आम्ही असा घेतलाय सगळ्यांनी मिळून, जी काय आपल्याला पट्टी पडन हजार दोन हजार रुपये त्याच्यावर आपल्याला लाजित म्हणजे एकदम जे जायज मार्जिन आहे ती लावायचं आणि शेतकऱ्याला माहिती द्यायची. एकदा शेतकरी आपल्याकडे आल्यानंतर परत गेला नाही पाहिजे बाजारात, पुढे पाहायला त्याला जायची गरज नाही पडली पाहिजे. अशा पद्धतीने आम्ही माहिती त्याला उपलब्ध करून देणार.
आणि त्यांनी महाराष्ट्रात खूप मोठा प्रोजेक्ट चालू केला मित्रांनो. जे शेतकरी बांधव आहेत आणि त्यांना म्हैस खरेदी करायची खूप अडचणी निर्माण होतात, अशा लोकांसाठी त्यांनी हरियाणातून म्हैस खरेदी करून महाराष्ट्रात विक्री करायचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि पूर्णतः दोन ते तीन टायमाचं दुधाचं मोजमाप करून ते देतात. तुम्हाला ही अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल तर त्यांच्याकडून रेट जाणून घेऊ. नमस्कार साहेब, काय दर आहे या म्हशीचा?
नमस्कार. म्हशीचा मी तुम्हाला आता थोडक्यात अगोदर का आणलं आम्ही ते सांगतो.
हा,
बाजारात गेलं तर म्हशी आम्हाला चांगल्या क्वालिटीच्या भेटत नाही, तुम्ही म्हशी मागवत चला. मग त्याच्यामुळे आम्ही काय निर्णय घेतला, बाबा आपल्याच गिरायकांची सगळ्यांची होईल, त्यासाठी आम्ही आता हरियाणावरून चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आणायचं हे केलं.
हम्म.
आणि आम्ही आता म्हशीचा व्यवसाय अशा पद्धतीने करणार आहोत का एकदम जायज रेटमध्ये म्हणजे चांगल्या कमीत कमी किमतीमध्ये आपल्याला कशा चांगल्या म्हशी देतात ते लोकांना, याच्यासाठी आम्ही हे ट्रिप मागवलेली आहे.
काय होतं बाजारात गेल्यानंतर आज दोन लाखाच्या आत कोणी सांगतच नाही.
अशा हां, मग हे हे तेच तेच आता आम्हाला पण म्हशी ज्यावेळेस लागतात आम्ही बाजारात फिरतो, कोणी दोन लाख सांगते, कोणी एक लाख ऐंशी सांगते. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी अशा पद्धतीच्या म्हशी बघायला बी बाजारात भेटत नाहीत. काहीतरी म्हशी असतात आणि मग गिराईक नाराज होतं. त्यासाठी आम्ही या सगळ्या चांगल्या क्वालिटीच्या निवडून निवडून सगळ्या म्हशी आम्ही घेतल्या. हे आमचे सुरेंदर भाऊ येतं, हे आमचे तिकडे बरोबर, मी यांच्याकडून तिकडे जाऊन पण म्हशीचा आमचा व्यवसाय बरोबर आम्ही तिकडे केले. आता चेन्नईला म्हैस पाठवते, हैदराबादला म्हैस पाठवते, सगळं मोठं काम यांचं तिथं आहे. मग आम्ही बरोबर असे विचार केला का चांगल्या चांगल्या निवडक म्हशी आम्ही निवडून इकडं मागवायचे केलं. म्हणजे आपल्या लोकांना कोणाला दोन म्हशी पाहिजे असल्या तो जिनला जाऊ शकत नाही, मग त्याची त्याची इथं सोय होईल आणि चांगल्या रेटमध्ये त्याला आपण कमीत कमी रेटमध्ये कसं देता असा आपला प्रयत्न आहे. आता ही जी म्हैस तुम्ही पाहिली, आता हे आपल्याला साधारण एक साठ बासष्टच्या आसपास आपल्याला हिचा हे आहे. हिचं सतरा लिटरपर्यंतची सतरा अठरा लिटर दुधाची हिची कॅपॅसिटी आहे. आता तेरा ते चौदा लिटरवर गेली, म्हणजे रेडी दूध हिचं. आठ दिवस झाले ती आलेली. आणि गाडी सकाळी उतरल्यामुळे थोडी पाठीवर आता तुम्ही म्हणजे पाच दिवस प्रवास करून आली म्हैशी, असा विषय.
हा
ही म्हैशी दोन नंबरची म्हैशी आहे,
नाही, हिची डिटेल सांगा ना.
हिची आता तेरा तेरा चौदा लिटर दुधाचं रेडी आहे.
हा,
चौदा लिटरपर्यंत आता तिचं पिळून घ्यायची इथं तुम्ही दोन टाईम तीन टाईम पिळा, चार टाईम तुम्ही तीन दोन दिवस चार टाईम पिळून घ्यायचं इथं.
दोन टायमाचं पिळून चौदा लिटर, एका टायमाचं सात सात लिटर, फुल गॅरंटी.
इथं फुल गॅरंटीने पिळून घ्यायचं.
पाहताय मित्रांनो, महाराष्ट्रात असे कवचित म्हैस विक्री करणारे व्यापारी आहेत की तो दुधाची पूर्णतः गॅरंटी देत नाहीत, पण यांच्याकडे संदीप जाधव सर यांच्याकडे पूर्णतः खात्री असते.
बाहेरून जरी कोणी आलं
दोन टाइम चार टाइम तुम्हाला जेवढं दूध मोजमाप करायचे तेवढं मोजमाप करून तुम्ही दूध ही म्हैस खरेदी करू शकता. काय किंमत होईल म्हणजे फायनलीची
आणि ही एक साठ एक बासष्ट पर्यंत आमच्या इथे विक्रीची ही आहे. म्हणजे आम्ही किंमतच अशा पद्धतीने करणार आहोत का खर्च आपल्याला पडून एक हजार दोन हजार रुपये आपल्याला मिळाले, फक्त गिरायकाला म्हैस चांगली मिळावा आणि एकदा म्हैस आपल्याकडे गिरायकाला तर परत तुटू नाही.
यावर होऊन जाईल. पाहताय मित्रांनो, चौदा लिटर दुधाची म्हैस आहे आणि सांगताना एक लाख बासष्ट हजारापर्यंत
नाही नाही अजून वाढन, अजून तिचे सातवा आठवा दिवस आहे, अजून दुधाला ती अठरापर्यंत जाणार ती.
जाईल.
हा, अजून चार तीन चार लिटर दूध वाढणार तिचे.
धन्यवाद साहेब.
हां,
ही किती दिवस झाली व्यालेली?
हिला सातवा दिवस आज व्यालेला झाला, सातवा दिवस.
सातवा दिवस झालाय.
हा,
पाहताय मित्रांनो, सातवा दिवस आणि ही व्यालेली आहे. पाहता ही गाडीचा प्रवास हा पाच ते सहा दिवसाचा झाला या म्हशीचा.
हिला आत्ता चौदा लिटर दूध रेडी आहे. हा,
आणि म्हशीची तब्येत पहा, अजून दोन तीन दिवसात कुशीवर येईल अजून, आणि दुधाला सुद्धा खूप फरक पडेल. साहेब, या म्हशीचं काय होईल?
ही आता सातवा, हिचा बी सहावा सातवा दिवस आहे. बारा लिटरवर हा व्यालेली आहे, खाली तिला पारडी आहे.
वेलेली. हा,
बारा लिटरवर आता ही गेलेली आहे. हिची बी हा सध्या बारा लिटरवर सध्या गेलेली आता ही.
म्हणजे आता सध्या बारा लिटर दूध आहे. हा, काय किंमत होईल हिची?
हिची एक पंचावन्न एक चोपन्न एक त्रेपन्न पर्यंत हिला देऊ हिला.
एक पंचावन्न पर्यंत यावर होईल.
हम्म.
पाहताय मित्रांनो, अशा स्वरूपाची म्हैस आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय हा सडाचा आकार.
अशा पद्धतीची म्हैस खरेदी करायची असेल तर तुम्हाला पूर्णतः गॅरंटी म्हणजे दुधाचं मोजमाप करून ही म्हैस तुम्हाला उपलब्ध होईल.
हा तीन टाइम चार टाइम पिळायची तिला.
खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करा. काय होईल फायनल म्हणजे?
एक त्रेपन्न एक बावन्नला देऊ फायनलला.
एक बावन्नला फायनल. पाहता मित्रांनो, एक बावन्नला फायनल मिळेल ही. खरेदीसाठी तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. साहेब, तुमच्याकडे किती वेताचे म्हैस असतात?
हम्म. आता ही पहिलं रोज दुसऱ्या त्याच्या म्हशी आमच्याकडे, आम्ही पहिल्या दुसऱ्या त्याच्या आणतो आम्ही, पहिल्या किंवा दुसऱ्या त्याच्या.
पहिल्या किंवा दुसऱ्याच्या वेताचे म्हैस असतात.
म्हणजे कसं आहे शेतकऱ्यांकडे ती बी तीन चार येतं चालल्या पाहिजे.
हा हा हा
आता हिला अकरा लिटर दूध रेडी आता हिला, हिचा पाचवा दिवस हिचा ही आहे.
हा पाचवा दिवस आहे, अकरा लिटर रेडी आहे.
हा पाचवा आज सहावा दिवस हिचा, अकरा लिटर रेडी आहे. अजून हिची तीन लिटर वाढ नाही, म्हणजे ही बी चौदा. अहो पिच्छे खिचो खिचो हे चल. ही पाडी दाताला बी शिल्लक आहे, दाताला शिल्लक आहे पाडी ही मामा.
काय होईल म्हणजे याचं फायनल? दुसऱ्या पहिल्या येताची ना का दुसऱ्या?
हा दुसऱ्या दुसऱ्या त्याची.
दुसऱ्या येताची ना.
हा
काय होईल म्हणले फायनलीचं?
हिचे एक पस्तीस पस्तीस हा अजून हजार दोन हजार काय यावर समोर आल्यावर कमी समोर होईन हिची.
एक लाख पस्तीस हजार. पाहताय मित्रांनो, पाहताय मित्रांनो, तुम्हाला बाजारात जायची सुद्धा गरज नाहीये. सध्या म्हैस खरेदी करायची असेल एका वेळेस तुम्ही दहा ते वीस म्हैस यांच्याकडे खरेदी करू शकता.
म्हशी किती सांगा तुम्ही, एका वेळेस तुम्ही पन्नास म्हशी म्हणले तर तुम्ही उपलब्ध आहेत, म्हशीची नाही काय अडचण.
खरेदीसाठी यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय आपण. पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची म्हैस आहे.
बांधव
साहेब, चार नंबरच्या म्हशीचं काय होईल म्हणले?
खयचो. हा चार नंबरची एक तीसला देऊ मामा ही, तीस हजार.
एक लाख तीस हजारात.
हा दुधाची हिचं बारा लिटर दूध हिला रेडी आता.
दुधाचं काय? बारा लिटरची फुल गॅरंटी देत आहे.
हा बाराची गॅरंटीची.
पाहताय मित्रांनो, ही बारा लिटर दूध गॅरंटी देतात. या म्हशीची बारा लिटरची फुल गॅरंटी आहे मित्रांनो आणि एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगतात, बरोबर?
हा खयचो बांधव.
पाहता मित्रांनो, एक लाख तीस हजारात तुम्हाला अशा पद्धतीची म्हैस उपलब्ध आहे आणि बारा लिटरची गॅरंटी आहे. म्हणजे एका टायमाला सहा सहा लिटर सध्या दूध आहे तिला.
नाही नाही अजून वाढन, म्हणजे आता ती ताजे आले सगळ्या सगळ्या आता चालू बारा आहे तिची, अजून दोन लिटर वाढणार तिचे.
सध्या चालू दूध सांगताय ना तुम्ही? चालतंय मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि अशा पद्धतीची म्हैस खरेदी करा.
चल उठ.
त्याचं काय खासियत आहे पाहता, शिंगाचा आकार बघा, कमरेचा आकार, काशेचा आकार
हे बघ आता रिंग बघा तिची, शिंगाचा आकार बघा, खाली खाली काशीचा आकार, सडपार सगळ्या जिथल्या तिथे येतात.
पाहताय
ही हाईट बघायची, कमरेत छातीला लागते. अशी बाजारात तुम्ही घ्यायला गेले तर काही सांगतात बाजारात तुम्हाला डाकर देत दोन लाख एक ऐंशी मागतात किंमत.
आणि मोठ्या मापाच्या म्हैस आहेत.
आम्ही एकदम रिजनेबल किमतीमध्ये म्हशी इथं उपलब्ध करून देतो.
काय किंमत होईल साहेब याची?
ही मामा एक चाळीसला देऊ, ही चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजारात.
हा
पाहता मित्रांनो, एक लाख चाळीस हजारात. दुधाचं काय म्हणले?
दुधाचं हिचं तेरा लिटर दूध आहे आता हिला.
तेरा लिटर दूध आहे.
हा तेरा रेडी भरते आता.
पूर्ण खात्री आहे तेरा लिटरची.
हम्म खायचो. म्हणजे अजून अजून लिटर भर तिचं वाढणार हिला बी.
मित्रांनो तेरा लिटर दूध आहे हिला. किती दिवस आहे येलेली?
हिचा आता सातवा दिवस आहे सगळ्या दुसऱ्या हाताला आहे.
वेत किती हिचं? दुसऱ्या वेताला आहे.
हा
पाहता मित्रांनो म्हशी खाली अशा क्वालिटीची रेडी आहे. इजी आहे ना? पाहताय मित्रांनो या म्हशीची रेडी आहे. नंबरची म्हैस काय किंमत होईल हिची?
सहा नंबरची ना हिचा आत्ता हिला अकरा लिटर दूध रेडी वर घेतली.
अकरा लिटर रेडी आहे.
अकरा लिटर दूध तयारीचे. सड पारुंबे बघा तुम्ही, कासाचे बघा, ऑर्डर साईज बघा, एक एक नंबर आहे. जात बघा तिची, एकदम जातीची रिंग बघा.
पाहताय मित्रांनो जातीला कशी म्हैस.
हम्म
काय होईल साहेब हिचं?
ही एक अडतीस पर्यंत देऊ ही.
एक लाख अडतीस हजार.
अडतीस पर्यंत हा एक अडतीस पर्यंत हिला देऊ.
एक पस्तीस पर्यंत यावर होऊ शकतो.
हा असं काय कमी जास्त समोर आले ना व्यवहार बघून हजार दोन हजार इकडे इकडे करून आम्ही हा दीड लाख दोन लाख काही सांगते.
हा नाही, बाजारात अशी म्हैस नेली की दीड लाख दोन लाख रुपये किंमत सांगतात लोक, आणि त्यानंतर काय होतं शेतकरी नाराज होतो, खरेदीसाठी जातो, त्याला अडचण निर्माण होतात. तसं तुम्ही गॅरंटीशीर तुम्ही
गॅरंटी चार टाइम दूध पिळून घ्यायची तिचे तुम्ही इथं हा ती एकदा सकाळ संध्याकाळ दुसऱ्या दिवशी सकाळ संध्याकाळी पिळून घ्या.
चार टाइम दुधाची गॅरंटी देताय.
बाहेरचं जरी गिराईक आलं त्याची थांबायची राहायची सगळी सगळी सोय त्याची थांबायची सगळ्याची सोय सगळी त्याची सोय.
एक पस्तीस पर्यंत यावर होईल तिचा. पाहताय मित्रांनो अशा पद्धतीची म्हैस आहे. खरेदीसाठी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही खरेदी करू शकता. साहेब या सातव्या नंबरच्या म्हशीचं
सातव्या नंबरची म्हैस आता हिला हिला किती दस नाही इसको रेडी अभी. हिला आता दहा लिटर दूध रेडी.
दहा लिटर दूध आहे मित्रांनो, चौथा दिवस आहे आणि दहा लिटर दूध आहे हिला.
हा चौथा दिवस हिचा यायला. हा चौथा पाचवा दिवस आज पाचवा.
पाचवा दिवस आहे का?
हम्म गाडी दिली होती. लाव इधर खायचो खायचो बघायची जाती कास बघायची सगळं.
काय होईल फायनल साहेब हिचं?
ही अशी एक अडतीस एक चाळीसच्या पट्टीतल्या अशाच पण ही हा
एक अडोतीस एक चाळीस सरासरी एक पस्तीसच्या पट्टीत चालते.
हा काय
किती वेताची?
ही पहिलं रुई हो.
पहिलं रुई का?
हा
पाहताय मित्रांनो पहिलं रुई. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. साहेब काय होईल तिचं?
ही ही तिसऱ्या हाताला आहे हो.
हा काय होईल तिचं?
हा ही तिसऱ्या हाताची आहे. इसको दूध कितना रेडी है अभी भीम? इसको दूध कितना रेडी है अभी?
इसका?
हाँ इसको बारा लिटर बारा लिटर दूध दिलं.
बारा लिटर सध्या रेडी आहे.
हा हिला बारा लिटर दूध तयार आहे. बारा लिटर दूध तयार आहे. आणि गरीब सगळ्या त्याच ही नाही एकदम म्हशी चांगल्या हे.
पाहता मित्रांनो बारा लिटर दुधाची म्हैस आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेताची आहे म्हणले?
हे तिसऱ्या हाताला आहे.
तिसऱ्या त्याला किंमत काय होईल?
हा तिसऱ्या हाताला आहे. ही एक चाळीस पर्यंत देऊ.
एक चाळीस पर्यंत.
हा हा का कमी जास्त होईन यावर बसल्यावर कमी जास्त.
यावर असल्यावर पस्तीस पर्यंत होईल.